आपण आतापर्यंत पाहिलं, खूप साऱ्या सेवकांनी त्यांचे अनुभव आपल्याला सांगितले. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खूप त्याग करून एका परमेश्वराची प्राप्ती कशा प्रकारे केली ते नानाभाऊ घुमणेंनी प्रास्ताविकामध्ये आपल्याला सांगितलं. आणि त्यानंतर सर्व सेवकांनी ह्या मार्गामध्ये आल्यानंतर त्यांना कशा प्रकारे योग मिळालेत त्याचे अनुभवसुद्धा सांगितलेले आहेत. परंतु एवढं सारं ही महान शक्ती ज्या बाबा जुमदेवजींनी आपल्याला त्या शक्तीची ओळख करून दिली, ते महान त्यागी बाबा जुमदेवजीचं जीवन ते कशा प्रकारे जगलेत आणि कसं होतं त्याबद्दल मी तुम्हाला त्यांचा अनुभव सांगतोय. एकोणीसशे ब्याण्णवला कामठी या ठिकाणी श्री श्रावणजी मोतुरे मार्गदर्शक यांच्याकडे महान त्यागी बाबा जुमदेवजींचा दौरा होता. त्यावेळेस काही सेवक सोबत घेऊन महान त्यागी बाबा जुमदेवजी कामठीला गेले. खूप उत्साहाचं वातावरण होतं. सारे सेवक, भरपूर सारे सेवक त्या ठिकाणी जमलेले होते.
पूर्ण घ्या.
रात्री सर्व सेवकांचे मार्गदर्शन झाले आणि सर्वात शेवटी बाबा जुमदेवजींनी सर्व सेवकांना उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले.
त्याचा मार्गदर्शन पूर्ण घेतलं, व्हिडिओ घे.
आणि त्यानंतर चर्चा बैठक संपल्यानंतर मधुकरराव सायरे या सेवकाच्या घरी त्यांच्या घराच्या समोरच्या पटांगणामध्ये सर्व सेवकांचं जेवण होतं. सर्व सेवकांना पंगत वाढली, सर्व सेवक जेवायला बसले आणि बसल्यानंतर ज्या सेवकाकडे जेवण होतं त्या सेवकांनी बाबासाठी पंक्तीच्याच बाजूला एक खुर्ची ठेवली आणि टेबल ठेवला आणि तिथं बाबांना बसायला सांगितलं. बाबाजींनी पाहिलं की सर्व सेवक खाली बसलेले आहेत, खाली बसून जेवण करत आहेत आणि माझ्यासाठी एक वेगळी ट्रीटमेंट का म्हणून, तर बाबा जुमदेवजी त्या प्रत्येक त्यांच्या वागणुकीवरून, त्यांच्या जीवनावरून आपल्याला एक धडा शिकवतात, एक अनुभव त्यांनी शिकवलेला आहे. आज आपण पाहतो क्षीरसागर साहेब पण इथं आहेत, खुर्चीसाठी किती चढाओढ असते, मला खुर्ची मिळाली पाहिजे, मला खुर्ची मिळाली पाहिजे. परंतु बाबा जुमदेवजींनी मिळालेली खुर्ची सुद्धा आपल्याला नको म्हणून त्या खुर्चीवर बाबा जुमदेवजी नाही बसलेत आणि बाजूला जे साधारण सेवक बसलेले होते जेवण करायला, तिथं बाबा जुमदेवजी खाली सेवकांसोबत जेवण करायला बसले. इतकं साधं बाबा जुमदेवजींचं जीवन.
ज्या लोकांनी बाबा जुमदेवजीला पाहायला आले असेल, एक साधा पांढरा कुर्ता, साधा पांढरा धोतर आणि डोक्यावर पांढरी टोपी. आजकालचे साधू संत जे मोठमोठे आहेत त्यांचं राहणीमान कसं असतं, दुनियाभराची धनदौलत, गाडी घोडे सारे त्यांच्या सेवेसाठी लागलेले असतात. परंतु बाबा जुमदेवजींनी एवढा मोठा त्याग केला आणि जसे बोलले बाबा जुमदेवजी तसे वागले, म्हणूनच परमेश्वर त्यांच्या नुसत्या शब्दावर उभे राहिले. आणि अशा सर्वशक्तिमान परमेश्वराची ओळख संगत आपल्याला बाबा जुमदेवजींनी करून दिली. त्याच्यानंतर ज्या सेवकाकडे जेवण होतं सर्व सेवकांचं, त्या सेवकाने हॅलो त्या सेवकाने बाबा जुमदेवजी करता त्यांच्या ताटावर तुपाची वाटी आणून दिली. बाबा त्या वाटीकडे पाहतच राहिले आणि बाजूच्या सेवक जे त्यांच्यासोबत बसले होते त्यांच्या ताटाकडे सुद्धा बाबा जुमदेवनी पाहिलं. तर बाकी सेवकांना तुपाची वाटी दिलेली नव्हती आणि फक्त बाबा जुमदेवने दिलं त्या साऱ्या सेवकांनी. तर बाबा जुमदेवजींनी त्या सेवकाला हाक मारलं आणि म्हटलं, मधुकरराव हे काय आहे? बाबा म्हणे हे तूप आहे. म्हणे तूप फक्त माझ्यासाठीच का म्हणून, इतर सेवकांना जर नसेल तर म्हणे मलाही देऊ नकोस, असा भेदभाव आपण करू नये. आणि खरोखरच बघा बाबा जुमदेवजींनी ती तुपाची वाटी त्या सेवकाला उचलायला सांगितली. म्हणजे किती साधेपणा आपल्यामध्ये, आपल्याला जे मिळालं ते आपण घेण्याचा प्रयत्न करतो, मिळाला तर येऊ दे. परंतु बाबा जुमदेवजींनी त्यांच्या वागणुकीवरून सेवकांना शिकवलं की सर्वांमध्ये समानता ठेवा, कोणी इथं गरीब नाही, कोणी मोठा नाही, सर्व सेवक माझ्यासाठी सारखे आहेत. ही शिकवण बाबा जुमदेवने आपल्याला त्या उदाहरणावरून दिली. त्यानंतर बाबा जुमदेवजी शब्दाला किती महत्व देत होते. जेवण झालं, सर्व सेवकांनी आराम केला आणि दुसऱ्या दिवशी कामठीचे जे सेवक गंगाधररावजी भोकरे हे श्रावणजी मोतरे यांच्या ठिकाणी बाबा जुमदेवजी थांबलेले होते, त्या ठिकाणी आलेत आणि बाबाला म्हटलं, बाबा माझ्याकडे चाय पाणी घ्यायला चला. त्या तोंड सेवकांच्या तोंडातून काय शब्द निघतं, बाबा चाय पाणी घ्यायला चला. दोन चार सेवक त्यांच्या सोबत होते, त्यांच्या शब्दाला मान देऊन बाबा जुमदेवजी त्या गंगाधरराव भोकरे सेवकाच्या घरी गेलेत. त्यांच्या पत्नीने त्यांचा आदर सन्मान केला, सर्वांना पाणी प्यायला दिलं आणि सर्व सेवक बसले असताना त्या भोकरे काकाजींनी सेवकांकरता आणि बाबांकरता फळं आणून दिलेत प्लेटमध्ये.
तर तेव्हा बाबा जुमदेवजी काय म्हणतात, अरे गंगाधर हो म्हणे, तुम्ही म्हटलं की चाय पाणी घ्या, तर मी चाय तर आम्ही घेतला म्हणे, आणि आज हे फळं तुम्ही आमच्यासाठी दिले कशाला म्हणे. आपण शब्द काय बोललो, चाय पाणी घ्यायला चला. शिकायचं तात्पर्य असं की जो शब्द आपण वापरतो त्या शब्दाचं उल्लंघन झालं नाही पाहिजे, तो शब्द खोटा नाही ठरला पाहिजे. भलेही त्या सेवकाने प्रेमाने बाबा जुमदेवजींना फळं दिलेत, परंतु ते फळं बाबा जुमदेवजींनी खाल्ले नाही, कारण त्या सेवकाच्या तोंडातून शब्द निघाले होते, चाय पाणी घ्यायला चला. तर बाबा जुमदेवजींनी जो शब्द आपण दिला तो तोच शब्द आपण पूर्ण केला पाहिजे. चाय पाणी म्हटलं तर फक्त चाय पाणीच घ्यायचं, फळं नाही घ्यायचे. दिलेले फळं बाबा जुमदेवजींनी त्याचा अपमान होऊ नये म्हणून स्वतः खाल्लं नाही, सर्व सेवकांना खायला दिलं ते फळं, अपमान होऊ नये म्हणून. पण आपण जे शब्द बोललो चाय पाणीच घ्यायला चला म्हणून, तो फक्त बाबा जुमदेवजींनी चाय पाणीच घेतला. तर बाबा जुमदेवजींच्या प्रत्येक शिकवणीवरून शब्दाला किती महत्व असते. बाबा जुमदेवजींनी जीवनभर परमेश्वराला जे वचन दिलं होतं, बाबांनी परमेश्वराने जेव्हा बाबा जुमदेवजींना बेईमान म्हटलं की ये सेवक भले ही तूने मुझे प्राप्त किया, पर मैं जानता हूँ मानव ये बेईमान है और मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता, हे परमेश्वराचे शब्द होते. परमेश्वराने बाबा जुमदेवजींना बेईमान म्हटलेलं होतं. त्यावेळेस बाबा जुमदेवजींनी परमेश्वराला शब्द दिले, हे बाबा मानव हा खरोखरच बेईमान आहे, परंतु मी तुम्हाला वचन देतो, मी जीवनभर सत्याने वागेल आणि कधीही
माझ्या बाईनं नवीन पॅन्ट घातली.
असत्य काम करणार नाही. ते शब्द बाबा जुमदेवजींनी परमेश्वराला दिले आणि त्या शब्दाचं जीवनभर पालन केलं. म्हणून बाबा जुमदेवजीच्या शब्दावर परमेश्वर काम करतो. अशा त्या महान परमेश्वराची ओळख महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला करून दिली. बाबा जुमदेवजींनी सांगितलं, ह्या जगातले सर्व देव देवता वैदवाणी एकीकडे आणि माझ्या मार्गाच्या सेवकाचा पाच वर्षाचा मुलगा एकीकडे.
चाबी देत
पाच वर्षाच्या मुलांना एखाद्या सेवकावर जर संकट आलं आणि त्याला जर तीर्थ करून दिलं तर त्या तीर्थावर सुद्धा परमेश्वर पाच वर्षाच्या मुलाच्या परमेश्वर योग देतो आणि आमच्या सेवकावर आलेलं संकट दूर करतो. हे अनुभव आपण इथं बघितले, हे शब्द आहेत बाबा जुमदेवजीचे. त्याला बाबा जुमदेवजीला आपण जे वचन दिलं परमेश्वराला, चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळीन असे सत्य वचन देतो. आणि ते वचन जर आपण पाळले तर खरोखरच आपल्याला कशा प्रकारे योग मिळतो ते इथं आपण आताच ऐकलंय.
त्यानंतर एक अनुभव मी तुम्हाला सांगतो. बालाघाटचे एक सेवक आहेत, गुमथड्याला कोजागिरीच्या कार्यक्रमामध्ये आले होते. प्रत्येक कार्यक्रमामध्ये जिथं जिथं चर्चा बैठक असतात त्या चर्चा बैठकीमध्ये जर आपण गेलो तर खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, अनुभव शिकायला मिळतात. आज या ठिकाणी चर्चा बैठक सुरू आहे. जेवढ्या सेवकांची उपस्थितीची अपेक्षा होती, आम्हाला खेदानं म्हणावं लागते, मी प्रत्येक वेळेस बोलतो, आमच्या सेवकीनबाई भरपूर आहेत पण सेवक कमी आहेत. प्रत्येक वेळेस मी सांगू शकतो सांगतो मी सेवकांना की ही आमची जिम्मेदारी बनते. मी मेसेज सुद्धा टाकलेला होता की आपल्या परिवारासोबत आपल्याला चर्चा बैठकीला यायचं आहे. ही जिम्मेदारी जर आपण सांभाळली तर खरोखरच आमच्या सेवकांची संख्या वाढते. बाबाजींचे शब्द आहेत, माझा परमेश्वर हा भवनात नाही, माझा परमेश्वर हा आश्रमात नाही. तुम्ही मला भेटायला नाही आले तरी चालतं, पण माझा परमेश्वर हा चर्चा बैठकीमध्ये असतो. तिथं तुम्ही त्याला भेटायला जा, तिथं आपल्याला परमेश्वराचे दर्शन होतात. हे बाबा जुमदेवचे शब्द आहेत. तर तो अनुभव असा आहे, संगतीचा परिणाम काय होतो. बालाघाटचे छिंदवाड्याचे एक मार्गदर्शक, त्यांच्या एक मित्र होता. त्या मित्राच्या प-, तो मार्गात नव्हता अनेकामध्ये. त्यांच्या मित्राच्या पत्नीची तब्येत बिघडली, इतकी भयंकर तब्येत बिघडली की त्या बाईला दवाखान्यात भरती केलं. आठ दिवस त्या बाईला दवाखान्यात भरती ठेवलं, तरी पण ती बाई दुरुस्त झाली नाही. शेवटी डॉक्टरने घोषित केलं की ही बाई मृत झाली, मरण पावली. त्या मित्राने, मार्गदर्शकाच्या मित्राने यांना फोन केलं. यांच्याकडे फोर व्हीलर होती, की दादा म्हणे असं असं झालं, माझी पत्नी मरण पावली, तर माझ्याकडे पैसे नाहीत, तुमची गाडी पाठवा आणि पैसेही पाठवा, ही बॉडी आपल्याला घरी न्यायची आहे. त्या मित्राच्या शब्दावर त्या मार्गदर्शकांनी आपली एक बॉ-, गाडी पाठवली, पैसेही पाठवले आणि त्या बाईला घरी आणण्यात आलं. घरी आणल्यानंतर पाच वाजले होते. त्या मार्गदर्शकाने त्या मित्राला विचारलं की अरे बाबा आता काय करायचं? तर ते म्हणे आमचे नातेवाईक भरपूर दूर दूरपर्यंत राहतात, आता आपण अस्थि हे यांचं बॉडी काही न्यायची नाही आपल्याला, अंतिम यात्रा आता न्यायची नाही, आपण उद्या सकाळी नेऊ. आणि त्याप्रमाणे त्या बाईला घरी ठेवण्यात आलं. त्यावेळेस त्या मार्गदर्शकांनी आपल्या एका सेवकाला सांगितलं होतं की बाबा रे म्हणे माझं जाणं होणार नाही, ह्या या माझ्या मित्राच्या घरी त्यांची पत्नी मरण पावलेली आहे, ते तुला फोन करतील, तू तिथे जाशील आणि गेल्यानंतर तीर्थ करून त्या बाईच्या अंग अंगावर शिंपडशील आणि येशील. त्या मार्गदर्शकाच्या आदेशाप्रमाणे तो सेवक त्या मार्गदर्शकाच्या मित्राच्या घरी गेला.
Received forty rupees on Google Pay for Business.
रात्री अकरा वाजले होते आणि तिथं अगरबत्ती लावली त्याने त्या बॉडीजवळच मार्गदर्शकाच्या आदेशाप्रमाणे आणि तीर्थ करून तिथंच त्या बाईच्या अंगावर शिंपडलं. आणि त्यानंतर तो सेवक घरी निघून गेला. घरी निघून गेल्यानंतर त्या बाईला तीन मुली होत्या. त्या मुली आपल्या आईजवळ बसून रडत होत्या. बाकीचे जे पाहुणे वगैरे आहेत ते बाहेर बसलेले होते. तर त्या मुलीने काय बघितलं, थोड्या वेळानंतर तो सेवक निघून गेल्यानंतर ती मरण पावलेली बाई हातपाय हलवत होती. ती आपल्या वडिलाला सांगायला गेली, तो पप्पा पप्पा म्हणे मम्मीला होश आला आणि ती हातपाय हलवत आहे. मेलेली बाई. फक्त सेवकाने त्या बाईच्या अंगावर अगरबत्ती लावून तीर्थ शिंपडलं आणि तो तिचा मित्र, त्या आपल्या मार्गदर्शकाचा मित्र खरंच त्या बॉडीजवळ येऊन पाहतो तर तेव्हा ती बाई उठून बसलेली होती. आणि उठून बसल्यानंतर त्या बाईच्या तोंडातून शब्द निघाले, म्हणे मला भूक लागली, मला जेवण द्या. त्यानंतर त्या मुलीने त्या बाईसाठी पोळ्या आणि चटणी बनवली आणि ती बाई त्या बाईनं खरोखरच उठून त्यावेळेस जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर सर्वांना खुशी झाली आणि रात्रीचे तीन वाजले होते. त्यावेळेस सर्व लोक झोपी गेले. झोपी गेल्यानंतर सर्व झोपल्यानंतर रात्रभर जागल्यामुळे ती बाई पहाटेला स्वतः उठली. बेहोश असलेली मरण पावलेली बाई, तिने आंघोळ केलं आणि आंघोळ केल्यानंतर झोपलेल्या पतिदेवाकडे गेली आणि त्यांना म्हटलं चला आपल्याला जायचं आहे. म्हणे कुठं? आपल्याला म्हणे मार्गदर्शकाकडे जायचं आहे. अरे तू तर झोपलेली होती, तुला कसं माहीत? नाही म्हणे आपल्याला जायचं आहे त्यांच्याकडे. ते आपल्या पतीला घेऊन मार्गदर्शकाकडे गेली आणि त्यांनी त्या दिवसापासून मार्ग घेतला की आज बाई आजही जिवंत आहे. हे उदाहरण कशामुळे घडतात? तिच्या शक्तीचं जे आपल्याला अनुभव येतो ते फक्त या मार्गामध्येच येतं. आणि त्याला कारण आहे की आपण जर चार तत्व तीन शब्द पाच नियमाचे खरोखरच जर पालन केले तरच परमेश्वर आपल्याला साथ देतो. नाही तर दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचे सेवक आहेत, अजूनही म्हणतात आम्हाला समाधान मिळालेलं नाही. त्याला कारण असते आम्ही कुठेतरी चुकतो. त्या चुकीचं आम्ही कुठे चुकतो त्याचा शोध आम्ही घेत नाही. आम्हाला का म्हणून समाधान मिळत नाही.
तुम्हाला जर या मार्गात येऊनही दहा ना पंधरा पंधरा वर्ष झालं असेल आणि तुम्हाला जर समाधान मिळत नसेल तर त्याला कारणीभूत आपण आहोत. आपण कुठेतरी चुकत आहोत. त्या आपल्या चुकीचा जर आपण शोध घेतला आणि आपली चूक जर आपण सुधारली, जसं मी म्हटलं बाबांच्या आदेशांचे वेळोवेळी पालन करणे दररोज म्हणतो आपण सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये आणि विनंतीमध्ये सुद्धा म्हणतो, चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळीन. आणि प्रार्थनेमध्ये म्हणतो बाबांच्या आदेशांचे वेळोवेळी पालन करणे. आणि जेव्हा चर्चा बैठक बाबांच्या आदेशाप्रमाणे असते, इकडे वचन देतो बाबांच्या आदेशांचे वेळोवेळी पालन करणे, आणि चर्चा बैठक बाबांच्या आदेशाप्रमाणे असते, चर्चा बैठकीमध्ये मात्र जात नाही. प्रश्न हा पडते, कुठं आम्ही बाबांच्या आदेशाचे पालन करत आहोत, चुकत आहोत की नाही चुकत आहोत, हा प्रश्न आम्हाला स्वतःला कधी पडतच नाही. म्हणून आमच्यावर संकट येतात, कारण आम्ही शब्द तोडलेला असतो. त्या परमेश्वराला जे आपण वचन देतो, जे शब्द देतो, त्या शब्दाची आठवण ठेवा. ते जर ठेवली आणि दिलेलं जर वचन आपण पालन केलं, परमेश्वरावर जर विश्वास ठेवला तर आपल्याला जे पाहिजे ते या मार्गामध्ये मिळतं. एक छोटंसं उदाहरण सांगतो मी. एका गावामधून नदी होती. त्या नदीला ओलांडून एका व्यक्तीला जायचं होतं. त्याची छोटीशी मुलगी त्यासोबत होती. त्या मुलीनं वडिलाचा हात पकडला आणि त्या नदीतून जायला निघाले. तर ती मुलगी म्हणते, वडील म्हणते मुलीला, बेटा माझा हात बरोबर पकड, सुटून जाईल, नदीला पाणी आहे. तर त्या मुलीनं वडिलाचा हात सोडला आणि आपला हात वडिलांच्या हातात दिला आणि वडिलाला म्हटलं, बाबा म्हणे मी तुमचा हात पकडला तो सुटून जाईल, पण तुम्ही जर माझा हात पकडला तर तो हात म्हणे कधीच सुटणार नाही आणि आम्ही संकटात कधीच येणार नाही. हा विश्वास जर आम्हाला परमेश्वराबद्दल आहे की आपला हात जर आपण परमेश्वराच्या हातात दिला तर तो परमेश्वर आपला हात कधीही सोडणार नाही, हा विश्वास आपल्यामध्ये पाहिजे. महाभारतातलं एक उदाहरण आहे. परमेश्वराचा हात आपण कधीच सोडू नये, त्याचे नामस्मरण, त्याची आठवण आपण कधीही विसरू नये. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर सर्व पांडव आपल्या ठिकाणी जमा झालेत आणि सर्वात शेवटी अर्जुन आणि श्रीकृष्ण त्यांचा रथ घेऊन आले. तेव्हा अर्जुनाने परमेश्वराला म्हटलं की हे देवा म्हणे तुम्ही अगोदर उतरा. तर देव त्यांना म्हणतो, नाही अर्जुना, तू अगोदर उतर. असं का बरं? त्याचं कारण तुला कळेल म्हणे.
तर त्या युद्ध संपल्यानंतर परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे अर्जुन खाली उतरतो आणि थोड्या दूर गेल्यानंतर श्रीकृष्ण ज्या रथाचे सारथी होते ते खाली उतरतात. सर्व पांडव, सर्व सैनिक तिथं जमा आहेत आणि जसेही श्रीकृष्ण त्या रथाच्या खाली उतरतात, थोड्या दूर गेल्यानंतर त्या रथाचा स्फोट होतो आणि ते संपूर्ण रथ जळून भस्म होतो. सर्व लोक आश्चर्यचकित होतात, असं का झालं झालं तो परमेश्वराला विचारतात. तेव्हा परमेश्वर त्याला सांगतो की म्हणे ह्या जेव्हा जेवढ्या मोठ्या शक्तींचं आतापर्यंत इथं उपयोग झाला या युद्धामध्ये, त्या सर्व शक्ती माझ्या भोवताल फिरत होत्या आणि जसंही मी रथ सोडलं म्हणे त्या सर्व शक्ती एकवटून ह्या रथाचं विध्वंस झालं. जर मी अगोदर उतरलो असतो, तुझ्या साथ सोडलं असतं आणि तू जर एकटाच या रथावर आला असता तर ह्या रथासोबत तू सुद्धा भस्म झाला असता. या उदाहरणावरून आपल्याला शिकायचं आहे की कधीही परमेश्वराच्या साथ सोडू नका. माझा परमेश्वर माझ्या सोबत आहे हा विश्वास जर आपल्या मनात असला तर खरोखरच तो परमेश्वर तुमच्यावर किती मोठं संकट आलं तर त्याच्यातून तुमची तुम्हाला वाचवतो. आणि हेच बाबा जुमदेवजींनी आपल्याला ह्या मार्गामध्ये शिकवण दिलेली आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जे वचन आपण परमेश्वराला देतो, चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळीन, त्या वचनाची आठवण ठेवा. त्या वचनामध्ये नियमामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, आपल्याला कशाचे पालन करायचे आहेत, आपण खरोखरच त्या नियमाचे पालन करतो किंवा नाही करत, कुठं चुकत तर नाही आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, व्यवहारामध्ये. ह्या गोष्टीची जर आपण आठवण ठेवली तर खरोखरच कधीच आपल्या हातून चुका होणार नाही. आणि जे सुख समाधान ह्या मार्गामध्ये सेवकाला मिळालेलं आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. किती मोठं संकट जरी तुमच्यावर आलं, बाबा जुमदेवने सांगितलंय की माझ्या मार्गातला सेवकाचा पाच वर्षाचा मुलगा जरी तुम्हाला तीर्थ करून देईल तर त्या पाच वर्षाच्या मुलाच्या शब्दावर सुद्धा परमेश्वर उभा राहतो. आणि ह्या गोष्टीचे अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. असो, खूप सारे मार्गदर्शन अजून बाकी आहेत, म्हणून मी सर्वांना, सर्व माझ्या सेवकांना, सेवकीनताईंना विनंती करतो की आपली जी चर्चा बैठक असते ती महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे असते आणि बाबा जुमदेवजीच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करीन असं आपण वचन देतो. त्या वचनाचं आठवण ठेवा, दिलेल्या वचनाची आठवण ठेवा आणि सर्वांनी प्रत्येक वेळेस परिवाराला घेऊन चर्चा बैठकीला या. खरोखरच आपल्याला या चर्चा बैठकीमध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात की नाही मिळत हे इथं आपल्याला आपल्याला कळतं, इथं आल्यावर कळतं. म्हणून सर्वांनी दिलेल्या वचनाचं आठवण ठेवावी, मी सुद्धा ठेवीन. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना नमस्कार.